लोक बऱ्याचदा धोका देताना अगोदर आपलं बनवतात आणि मग धोका देतात. धोका देण्यासाठी, विश्वासघात करण्यासाठी अगोदर एखाद्याचा विश्वास मिळवावा लागतो, त्याला आपलं बनवावं लागतं आणि मगच लोक अशा माणसाला धोका देतात. तुम्ही खाली पडून बघा, कोणीही तुम्हाला उठवायला येणार नाही, पण थोडं उंच उडून बघा, सगळे खाली पाडायला येतील. तो काळ गेला जेव्हा पडणाऱ्याला उठवण्यासाठी हात मिळत होता. आता तो जमाना आहे जिथे वर चढणाऱ्यासाठी खेचणारे हात पुढे येतात. मनाची शांती ही जगातील सगळ्यात महाग गोष्ट आहे, म्हणून हलक्या लोकांच्या मागे पळून ती गमावून बसू नका. मनाची शांती आणि आपला वेळ अमूल्य गोष्टी आहेत, म्हणून या दोन्ही गोष्टी कोणाला देताना, कोणाच्या मागे वाया घालताना समोरची व्यक्ती त्या लायकीची आहे का याचा एकदा जरूर विचार करा. आयुष्य गोड बनवण्यासाठी बऱ्याचदा योग्य वेळ असताना सुद्धा मिळालेले कडू घोट पचवावे लागतात. काही नाती टिकवण्यासाठी अपमान सहन करावा लागतो. जे म्हणतात आयुष्य विकले जात नाही, त्यांनी एकदा दवाखान्यातील आणि मेडिकल समोरील गर्दी बघावी. अशा वेळेस आयुष्याचं खरं मोल देखील कळतं आणि आयुष्याची किंमत देखील कळते. आनंद त्याला मिळत नाही जो स्वतःच्या अटींवर आयुष्य जगतो. आनंद तर त्याला मिळतो जो दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःच्या अटींमध्ये बदल करतो. आजकाल माणसाची किंमत तो गेल्यानंतरच कळते. जिवंत आहे तोपर्यंत माणसाला कमी आणि पैशाला किंमत जास्त आहे. कितीही कटू आणि आभासी वाटलं तरी तितकं सत्य आणि खरं आहे. वाईट परिस्थिती तुम्हाला जेवढं जास्त तोडते, खरं तर ती परिस्थिती तेवढंच जास्त तुम्हाला मजबूत देखील बनवत असते. म्हणून वाईट परिस्थिती आली तर त्याचे रडगाणे गात बसू नका. कधीकधी वाईट परिस्थिती ही आपल्यासाठी एक संधी असते स्वतःला सिद्ध करण्याची. लिहिलेली प्रत्येक गोष्ट हा प्रत्येकजण समजू शकतो असं नाही, कारण लिहिणारा हा त्याच्या भावना लिहित असतो आणि वाचणारा फक्त शब्द वाचत असतो. आजच्या सध्याच्या परिस्थितीनुसार रावण हा लोकांच्या मनामध्ये वावरतो आणि राम फक्त मंदिरांमध्ये, कारण लोकांच्या वागण्यामध्ये, प्रत्येक कृतीमध्ये रावण असतो. राम तर फक्त डोक्यावर घेण्यापुरता आणि आपला स्वार्थ साधण्यापुरता असतो, तोही मंदिरांमध्ये. आजकाल इतरांचा फायदा उचलण्यातच आपण माहीर असतो, पण इतरांचा फायदा उचलून स्वार्थ साधून कधी थकलात तर स्वतःच्या घसरलेल्या विचारांना सुद्धा एकदा उचलण्याचा, वर आणण्याचा प्रयत्न करायला हरकत नाही. आपण हुशार असणं किंवा स्वतःला हुशार समजणं ही चांगली गोष्ट आहे, पण समोरच्याला मूर्ख समजणं म्हणजे बावळटपणा आहे. चप्पल झिजवून मिळालेली ओळख आणि कोणाचे पाय धरून तळवे चाटून मिळालेली ओळख या दोन्ही ओळखींमध्ये फरक असतो. श्रीमंत पैसावाला प्रत्येक गल्लीमध्ये मिळू शकेल, पण आजकालच्या जगामध्ये प्रामाणिक व्यक्ती मिळणं कठीण झालं आहे.
धोका देणाऱ्याची एक खासियत असते, ती म्हणजे धोका देणारा हा नेहमीच आपल्या माणसांपैकीच एखादा असतो. अनोळखी लोकांना आपल्याबद्दल काय घेणं देणं असतं. सोपं नसतं अशा माणसाला समजावणं ज्याला माहीत तर सगळं असतं पण तो बोलत काहीही नाही. झोपलेल्याला जागं करता येतं पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करता येत नाही. यशस्वी होण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी संघर्ष हा एकट्यानेच करावा लागतो. लोक तर तेव्हा सोबत येतात जेव्हा तुमच्या हातात यश असतं आणि तुम्ही काहीतरी मिळवलेलं असतं तेव्हा. माणूस फक्त त्याच्या स्वतःच्या सवयींमुळे लाचार होतो. मग त्या सवयी चांगल्या असतील किंवा वाईट असतील, त्या त्याला लाचार बनवतात, गुलाम बनवतात. नाहीतर चूक काय आणि बरोबर काय याची समज तर प्रत्येकाला असते. फक्त आपला श्वास चालू असणं म्हणजे आयुष्य जगणं म्हणत नाहीत. डोळ्यांमध्ये काहीतरी स्वप्न आणि मनामध्ये काहीतरी इच्छा असावी लागते आणि ती स्वप्न आणि इच्छा पूर्ण करण्यासाठीची जिद्द असावी लागते, तर तो माणूस जिवंत समजला जातो. जेव्हा विश्वास असतो तेव्हा परके लोकसुद्धा आपले होतात आणि जिथे विश्वास नसतो तेथे आपले लोकसुद्धा परके होतात. सगळा खेळ विश्वासाचा असतो. विश्वास असतो म्हणूनच विश्वासघात देखील होत असतो. काळजी करण्याची, टेन्शन घेण्याची काय गरज आहे? ना हे आयुष्य कायमस्वरूपी राहणार आहे ना हे दुःख. आयुष्यात सगळ्या गोष्टी टेम्पररी असतात, तात्पुरत्या असतात. कुठल्याच गोष्टी कायमस्वरूपी नसतात. तरीही माणूस कशाच्या तरी मागे पळत असतो, काळजी करत असतो, टेन्शन घेत असतो, सगळ्या गोष्टी माहीत असताना देखील. कोणाच्या तरी नसण्याची जाणीव प्रत्येकाला होत असते. आपल्या आयुष्यात कोण नाही किंवा आपल्याला कोणाची उणीव भासते हे प्रत्येकाला जाणवत असतं. पण जे कोणी आपल्या आयुष्यात असतात त्यांची कदर मात्र कोणीही करत नाही. एका खोट्या व्यक्तीची हीच खरी शिक्षा असते. जेव्हा तो खरंच खरं बोलतो तेव्हा त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवणारं नसतं. ज्याप्रमाणे वादळामुळे एखादा मोठा दगड हलू शकत नाही, त्याचप्रमाणे बुद्धिमान लोक कौतुक किंवा निंदेमुळे प्रभावित होत नाहीत, आपला संयम ढळू देत नाहीत. निसर्गाचं काम फक्त लोकांना भेटवणं असतं. त्यांना त्यांचं वय काय असणार हे तर माणसाच्या स्वभावावर अवलंबून असतं. सत्याचा स्वीकार करायला शिका, तुमची भीती आपोआप दूर होईल. माणूस कुठल्या गोष्टीला जास्त घाबरत असेल तर ते म्हणजे सत्याला सामोरे जायला.
तुलना हे एक असं जाळं आहे ज्या जाळ्यामध्ये एखादा अडकला तर त्यातून तो सहजासहजी बाहेर पडू शकत नाही. प्रेम करण्यामध्ये आणि प्रेम मिळवण्यामध्ये खूप अंतर आहे. चूक कोणाची का असेना, अश्रू मात्र त्याच व्यक्तीच्या डोळ्यातून निघतात ज्याची काहीही चूक नसते. दिखावा करणारे खूप लोक आहेत आजूबाजूला, कारण दिखाव्याचंच जग आहे. इथे प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक गोष्ट चांगलीच असेल असं नाही. तुम्हाला सगळ्यांमध्ये फक्त साथ निभावणारा शोधायचा असतो. तोंड आणि उत्तर प्रत्येकाजवळ असतं, पण ज्याचे त्याचे संस्कार असतात जे त्याला शांत राहायला भाग पाडतात. लोक चिखल उडवत असतील तर त्याबद्दल जास्त विचार करू नका, कारण लोक तेच देऊ शकतात त्यांच्याजवळ जे आहे. तुम्ही जे काही चांगलं करता ते शेवटपर्यंत कुणाच्याही लक्षात राहणार नाही, परंतु तुमची झालेली एक चूक, एक वाईट गोष्ट ही प्रत्येकाच्या लक्षात राहते. वय आणि समजदारी यामध्ये फरक असू शकतो, पण भावना तर सगळ्यांच्याच खोलवर असतात. मनाने सुंदर राहण्याचा प्रयत्न करा. चेहऱ्यासाठी आणि फोटोसाठी फिल्टरचा उपयोग करता येतो. चांगले संस्कार तर फक्त आईवडिलांकडून मिळतात. महागड्या शाळांमध्ये फक्त पुस्तकी शिक्षण मिळतं. माणूस प्रत्येक वेळेस म्हणतो माझी वेळ बदलेल किंवा माझी वेळ बदलली. खरं तर हे आहे, माणूस बदलत असतो. वेळ तर फक्त एक बहाणा असतो. खरं बोलून एखाद्या वेळेस कोणाचं मन मोडलं तरी हरकत नाही, पण खोट्याचा मुखवटा घालून कोणाचाही भरोसा तोडू नका. फक्त शरीरालाच नाही तर तुमच्या शब्दांना देखील, तुमच्या विचारांना देखील सुंदर ठेवा, कारण लोक चेहरा विसरतात, विचार विसरत नाहीत. खरं बोलणारा आणि योग्य रस्त्यावर चालणारा माणूस लोकांना एकतर कडू वाटतो किंवा लोक त्याला स्वतःपेक्षा बावळट किंवा मूर्ख समजतात. जेव्हा तुम्हाला स्वतःला वाटतं की कोणाकडून तुम्ही दुर्लक्षित होत आहात, तुमच्याकडे लक्ष देत नाही, अशा वेळेस लोकांकडे पुन्हा त्रास द्यायला जाऊ नका, कारण दुर्लक्षित होण्याचा तुम्हाला जास्त त्रास होईल. एका ठराविक मर्यादेनंतर माणूस तुटला, मर्यादेपेक्षा जास्त मोडून पडला, दुःख भोगून बसला तर त्याच्या अधिकारांमध्ये, त्याच्या हक्कांमध्ये असलेली त्याची खुशी, त्याचा आनंद या गोष्टींना सुद्धा तो ठोकर मारतो. आपले तर तेच लोक असतात जे इतरांसाठी आपल्याला दुर्लक्षित करत नाहीत. शांतपणे सगळं सहन करत राहिलात तर तुम्ही चांगले, आणि तुम्ही जेव्हा बोलायला सुरुवात करतात त्यावेळेस तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नसतं. प्रत्येक नात्यांच्या वेगवेगळ्या सीमा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची येते तेव्हा कुठलंच नातं जबरदस्ती टिकवणं शहाणपणाचं ठरत नाही. आधार माणसाला आळशी बनवतात आणि अपेक्षा माणसाला कमजोर बनवतात. त्यामुळे स्वतःच्या ताकदीवर जगायला शिका, कारण तुमच्यापेक्षा चांगला साथी आणि दुःख समजून घेणारा तुमचा सोबती दुसरा कोणी असू शकत नाही. नशीब आणि लोकांचा काहीही भरवसा नसतो, ते कधीही पलटू शकतात. त्यामुळे कधीही नशिबाच्या किंवा लोकांच्या भरवशावर काहीही करू नका किंवा अवलंबून राहू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.